कणकवलीत वीज ग्राहकांना न विचारता अदानी कंपनीचे कर्मचारी फॉल्टी मीटरच्या नावाखाली स्मार्ट प्रीपेड वीज मीटर बसवित आहेत. हे आजपासून बंद झाले पाहिजे. जर स्मार्ट मीटर बसविताना अदानी कंपनीचे कर्मचारी आढळल्यास त्यांना शिवसेने स्टाईलने चोप देण्यात येईल, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार वैभव नाईक, जिल्हाप्रमुख संदेश पारकर, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांनी महावितरणचे अधीक्षक अभियंता श्री तारापुरे व कार्यकारी अभियंता सौरभ माळी यांना दिला. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यात अदानी प्रीपेड स्मार्ट मीटर बसवणार नाही असे लेखी पत्र देण्यास वैभव नाईक यांनी सांगितले. शिवसेनेच्या आक्रमक भूमिकेमुळे अदानी एनर्जी सोल्युशन अहमदाबाद या कंपनीला वीज ग्राहकांच्या संमतीशिवाय स्मार्ट मीटर न बसवण्याचे पत्र महावितरणच्या कणकवली कार्यकारी अभियंता यांनी दिले. यावेळी कणकवली महावितरण कार्यालयाशेजारी असलेल्या अदानी कंपनीच्या कार्यालयात शिवसेना शिष्टमंडळाने धडक दिली. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, महिला जिल्हाप्रमुख नीलम पालव, उपजिल्हाप्रमुख बंडू ठाकूर, कणकवली तालुका प्रमुख कन्हैया पारकर, तालुका प्रमुख प्रथमेश सावंत, तालुका संघटक राजू राठोड, शहर प्रमुख रुपेश नारळकर आदी शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.
आम्ही अशासाठी आलो.
नाही नाही सर, नाही सर, ऐका, नाही सर.
एक मिनिट वैभवराव. नाही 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 साहेब साहेब नाही, याच्या याच्यासाठी नाही आलो आम्ही.
काय कसं आहे, अदानीचं पेमेंट आहे.
एखादं असतं तर आमची ही ही तीव्- तीव्रता नव्हती. आमच्या शहरामध्ये बिजलीनगर भागामध्ये, हा सॉरी,
नाही, माझ्या माझ्या बिल्डिंगमध्ये आले.
एक एक मिनिट, यांचा अनुभव सांगतात साहेब, ते अनुभव सांगतात.
हा सांगा, हे ग्राहक आहे.
माझ्या माझ्या बिल्डिंगमध्ये त्या दिवशी ते आले, त्यांनी न सांगता अगोदर ते बदलत.
नाही, ग्राहक आहे.
मी म्हटलं काय चाललंय, तर अं, अठरा मीटर.
किती मीटर?
हा.
ऐका, अठरा मीटर ते अं, दत्तदर्शन
कुठं? कणकवलीमध्ये.
ते कोण आहेत?
अपार्टमेंट, कणकवली वानकरवाडी,
बोलवा ना, कोण अधिकारी आहे.
कणकवलीचे कोण आहेत? आहे
कणकवलीत आहे.
उभे राहा, उभे राहा, दाखवा ना.
ग्राहक आहे, जे आहे कणकवलीचे.
कणकवली वानकरवाडी दत्तदर्शन अपार्टमेंट.
उभे राहा सर.
नाही, त्यांना विचार ना, बदललं का असे?
बोला ना, बोला.
हा, गेलेले तर होय की नाही?
हो, गेले होते.
मग मी त्यांना काय सांगितलं, आमच्या सोसायटीची मीटिंग वगैरे झाल्याशिवाय मी बसवायला देणार नाही.
नाही नाही, आता साहेब, आता संदेश पारकर साहेब म्हणाले तसं, साहेब तुम्ही म्हणालात ना एकच मीटर बदललं, आता हे अठरा मीटर
हे अठरा
नाही नाही सर, ॲक्च्युली मी सांगतो तुम्हाला काय आलं माहिती आहे का, ते गेले होते, त्याच्यानंतर मग मला वाटतं फोन कंझ्युमरचे फोन आले
झाले ना. नाही, टोटल जर संख्या बघितली.
ऐका,
होते.
हो साहेब, तो विषय नाही. लोक विरोध करतात तेव्हा सांगतो
एक मिनिट सर.
हो हो.
थांबताय, असा विषयच नाही. तुम्ही जायचंच नाहीये.
कामच नाही सर, कामच ते पूर्ण बसवले.
आम्ही नाही
एक मिनिट, तेच सांगतो, तुम्ही जायचंच नाहीये म- म- बदलायला.
आम्ही
नाही नाही, पण आता संदेश तू जो म्हणतो, आम्ही म्हणतो ना की एक मीटर नाही बदलून, त्यांनी अठरा मीटर बदलून दिलं ना.
तेच म्हणतो मग साहेब, ते नुसतं या या अपार्टमेंटमध्ये नाही वैभवराव,
कामच बदलले कामच.
कामसूची सगळे बदलले.
दुसऱ्या अपार्टमेंटमध्ये पण बदलले.
पाच काय सहा वीक आहे.
नाही, एक एक मिनिट, कामसूची सगळे बदलले.
तेच सांगतो ना मी.
नाही नाही सांगतो मी तुम्हाला काय माहिती आहे का, ते गेले होते, एजन्सीवाले गेले होते मीटर बसवायला.
विचारा.
त्याच्यानंतर मला दोघा तिघांचे फोन आले. त्यानंतर मी आता दोन दिवसाखाली साहेब त्यांना सांगितलं की बाबा इथून पुढे बोलो एकही मीटर बदला करा बोलो, काही कंझ्युमरचे मला फोन यायला लागले तेव्हा आमचे मीटर न विचारता.
म्हणजे म्हणजे नाही नाही,
म्हणजे बदलत
हो, मग
नाही नाही साहेब, तुम्ही साहेब माळी माळी साहेब, तुम्ही जे सांगताय ना आणि त्यांच्या संदेश पाटील शब्द काय दिले, विचारलेला प्रश्न काय की इथे ह्याचे कस्टमर बसतात काय, कोणते अदानीचे माणसं बसतात
ऐका. नंतर-
बस- बसतात.
आता ते काय सांगताय, एजन्सी गेले, तुम्हाला न विचारता एजन्सी गेली तिथे.
हा, एजन्सी गेली.
बरं, हे साहेब चुकीचं आहे.
ही एजन्सी कोण आहे? ती बोलवा. बोलवा, त्यांचं बघतो काय ते आम्ही. बोलवा एजन्सीला.
आणि तुम्हाला ना विचारता
कोण आहे एजन्सीचा सांगा, कोण प्रमुख आहे आमच्या शहरामध्ये, आमच्या विभागामध्ये? आम्हाला विश्वासात न घेता तुम्ही कसं काय करता?
हा, बरोबर.
काय समजता तुम्ही स्वतःला?
अरे एजन्सी घेतात, एजन्सी.
कोण? बोलवा ना एजन्सीला साहेब, बोलवा. तुम्हाला सांगतो, त्यांच्या एजन्सीला बोलवा, त्याचं बघतो आम्ही, चांगलं सोडतो.
तुम्ही आता आम्हाला वाटलं की एमएससीबी सांगते म्हणून, आता पुढच्या वेळी तुम्ही काय बोलू नका, आम्ही एमएससी.
नाही, नाही, साहेब.
साहेब साहेब हो साहेब, लोकांनी विरोध केला की तिथं थांबतं का?
ऐका.
ह्यांकाच माहिती
नाही नाही, म्हणजे काय चाललंय?
साहेब, मी काय एक मिनिट ऐका. एक एक मिनिट.
नाही, ह्यांना माहितीच नाही म्हणलं.
साहेब, कोणी प्रतिकार नाही केला तर तुम्ही बसून जाणार ना.
नाही, साहेब, एक मिनिट ऐका ना माझं, एक मिनिट ऐका.
बोला.
त्याला आपण आता सध्या बंद केलेलं आहे. मी त्यांना सहज सांगितलं की बाबा, तुम्हाला जर बदलायचे असेल ना बिल्डिंग बिल्डिंगचे, तर बोल जोपर्यंत बोललो जे-
नाही, माझं म्हणणं आहे ते पहिले बसवा, ते नको. जे होते जुने ते बसवा.
आणि तुमचा
त्यांना शिक्षा करायची तर अशी करा.
एमएससीबी आहे की अदानी आहे तुमचं, तेच आम्हाला कळत नाही ना.
एमएससीबी आहे की अदानी साहेब, आम्हाला कळू दे ना, मुद्दा आमचा समजून घ्या.
हा नुसता मीटरचा विषय नाही. उद्या प्रीपेडला इथल्या लोक, एक लक्षात घ्या, इथले लोक आजही मुंबईच्या मनी ऑर्डरवरती आहे. आज मला सांगा, या बी एस एन एलचं पहिलं होतं चाळीस रुपये, साठ रुपये, नंतर झालं ना आता तीन तीन महिन्याचं किंवा महिन्याचं तीनशे साडेतीनशे काय कोणाचं ब- बंधन राहणार आहे?
आणि साहेब, आमच्याकडे- आणि आमच्याकडे वसुली आहे.
आणि साहेब, हो, साहेब, दुसरं दुसरं साहेब, रिचार्ज सिस्टीम येणार आहे या सगळ्या लोक.
मग- शंभर टक्के येणार.
आता मला सांगा, आम्ही व्यावसायिक लोक, तुमची बिलं थकवतो, काही राहतं, तुम्ही व्याज लावता आणि ते पैसे घेता, हप्ते घेता, आमच्याकडनं घेता, बरोबर ना? की आम्हाला सोडता असं म्हणजे कोणाला आहे संदेश मागा सोड घेता ना. माझं म्हणणं असं आहे की आम्हाला ही अदानीची दादागिरी नको, आम्हाला शासनाचं पाहिजे. महाराष्ट्र म- शासनाची जी ती आहे, ती सुविधा आम्हाला, वितरण जी आहे ती आम्हाला पाहिजे.
सुविधा.
नाही, पण आता साहेब- आणि आता साहेब, माळी साहेब, तुम्हाला आम्ही जिल्ह्याचे प्रमुख म्हणून सध्या तुमच्याकडे चार्ज आहे म्हणून तुम्हाला बोलतोय.
आम्हाला खाजगीकरण नको.
हे हे विचारलं, दोन्ही एक्झिक्युटिव्ह या ठिकाणी आहे. आता साहेब, हे तुम्हाला म्हणजे पटतं काय की आम्ही ते सहन करायचं का सांगा की अदानी येणार आहे आणि अदानी ठरवणार आहे की अदानीची एजन्सी तुम्हाला न विचारता ती हे करत असेल तर तुम्ही जरा
आणि हा विषय साहेब तुमच्यावरती पण येणार आहे पुरा, नुसते आमच्या ग्राहकांवर येणार अशातला भाग नाही. उद्या तुमचे पण अधिकार सगळ्यांचे काढले जाणार, काही राहणार नाही.
खाजगीकरण होणार.
आम्ही आमच्या पद्धतीने शिवसेना स्टाईल त्यांचं बघू, बरोबर ना? ते मीटर कोणते जाऊ ते जाऊ, नाही तर माळी साहेब होते. आम्ही आमच्या आणि या- आपण काय करूया, आज पत्रकारांना सगळ्यांना आवाहन करूया की काही मीटर बंद असेल तर आपण नाही करू. हा.
बरोबर.
दुसरा साहेब विषय आहे.
दुसरा साहेब.
साहेब,
फक्त फॉल्टीच्या बाबतीत आम्हाला हे द्या.
फॉल्टीच्या बाबतीत आम्ही तुम्हाला
एक मिनिट साहेब, नाही साहेब, एक मिनिट.
ग्राहक ग्राहक
मी सगळं
फॉल्टी ठरवलाय कोणी?
हो.
फॉल्टी मीटर ठरवतो कोण? फॉल्टीची संकल्पना काय,
क्वालिटी म्हणजे कोण ठरवणार?
फॉल्टी फॉल्टी
कन्सेप्ट, व्याख्या काय फॉल्टी?
कोण जातो तिथे, कोण देतो ते?
नाही, आता रीडर रीडरने जो फॉल्टी केला, आता आपले जे आपण रिडिंग रिडिंग गेले दोन दोन वर्ष आपण रिडिंग घेतोय आणि आपल्या इथल्या स्थानिक एजन्सीज आहेत, त्यांनी जो फॉल्टी टाकलेला आहे जो, आणि तो पण आता एक महिन्यातला फॉल्टी आपण नाही बदलत, आपण गेले बारा महिन्यापासून वगैरे फॉल्टी आहे, ज्याचं रिडिंग नाही आहे येत किंवा ज्याचं दिसत नाही असं आपण फॉल्टी करतो.
लीडर सगळेच करणार.
नाही, त्यात पण आपण काय करू, जर त्या ग्राहकाची मागणी असेल तर
हा तर हा
मग ते ग्राहकाची बरोबर.
हा तेच तसं तुम्ही
फॉल्टी आहे आणि ग्राहकाचं म्हणणं
कन्सेंट कन्सेंट असेल तर करू आपण.
हा
तर फक्त बदलायला
मग त्यांचं
तसं आम्हाला जे
पाहिजे.
लेखी घ्या त्यांच्याकडनं, लेखी घ्या, लेखी
तसं नाही नाही एक मिनिट, तसं साहेब आता आम्हाला
नाही नाही, तुमच्या
ग्राहकांकडनं लेखी घ्या.
थांबा दोन मिनिट थांबा, दोन मिनिट थांबा, दोन मिनिट.
नाही नाही यांच्या मार्फत ती ऑर्डर जाऊ दे त्यांना.
तसं तुम्ही चार ओळीचं पत्र द्या आम्हाला आता शिष्टमंडळाला, एक झालं. दुसरं, कृषी पंपांचं काय विषय, जिथे सहज कनेक्शन उपलब्ध आहे तिथे तुम्ही का देत नाही पंप?
नाही, याच्यामध्ये गव्हर्नमेंटचीच पॉलिसी आहे, तुम्ही असं
किती पेंडिंग आहेत आता
पेंडिंग किती आहे सांगा.
शेती पंपाचं काय फारसं पेमेंट नाही.
नाही नाही काय नाही.
नाही नाही साहेब, काय होतं एक लक्षात घ्या, ही तो तुमचा तुमचा दोष नाही, वर्ण पॉलिसी ठरवलं आहे. म्हणजे तुम्ही साडेसात एच पी बरियल लाईट बिल मोफत म्हणून सांगताय कृषी पंपाचं, नवीन कृषी पंप देत नाही. आता मला सांगा, गेले दहा दिवस हे जरी टेम्परेचर असलं तरी सूर्यप्रकाशाचं दर्शन नाही, बरोबर आहे?
बरोबर, काल पाऊस पडला.
कशा पद्धतीने कशा पद्धतीने सौर पंप आमच्याजवळ चालणार आहे? आणि जे पंप बसवले जातात आमच्या कोकणामध्ये जी विहीर आहे तिथे प्रत्येकाचे दहा पंधरा वीस नारळ आहे, सुपारी आहेत, आंब्याची कलम आहेत, कुठून सूर्यप्रकाश येतो आहे? तुम्ही जे आमच्यावरती भरोसा तर आम्ही ते एक लेखी पत्र आमदारांचं आमचं देतो, जिथे उपलब्ध नाही आहे जिथे तिथे सौर पंपाचं आमचं काय म्हणणं नाही आहे, तुमची पॉलिसी राबवा. पण जिथे सहज कनेक्शन शेती पंपाचं मिळत आहे, हा सर्व्हिस लाईन आहे, जे थ्री फेज असून सिंगल फेज जिथे मिळत आहे देऊ शकतो तिथे द्या ना तुम्ही.
सर्व्हिस सर्व्हिस स्टाईलने सर्व्हिस स्टाईलने.
तुम्ही का आमचं पत्र देतो, तुम्ही शासनाकडे कळवा. आणि आमचं हे प्रॉब्लेम आहे, एक तर हवामान बदल आहे सगळ्या ठिकाणी, आता दहा दिवस मी सांगतो सूर्यप्रकाश नाही आहे. वॉटर सोलरचे जे वॉटर हीटर जे आहेत ते सुद्धा सध्या गरम पाणी त्या त्या डिग्रीला मिळत नाही. ही वस्तू इथे आहे. आमच्या आता काही ठिकाणी नदीला पंप आहे, नदीच्या कडेची झाडं तोडायची लोकांनी.